चाळीशीत मग आलो की आपण येतात ऑनलाईनला प्रेम शोधायला. मग फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली जाते, फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली जाते आणि लगेच ॲक्सेप्ट केले की दुसरे, अरे तू कुठे राहते, तू काय करते, thanks for accepting friend request. आणि मग खडा टाकून बघितला जातो, पटली तर पटली, काय करायचं, कोण ओळखीचे ना पाळखीचे आहे. महाभाग एक जण तर मला असे महाभाग भेटले की फोन करू का? मी तर फोन शक्यतो नाही उचलत, कारण सगळेच काय वाईट नसतात. पण एक असं वाटलं मला की I don't know, तेव्हा वेळ होता किंवा काय वाटलं, मी घ्यावा म्हटलं, फोन घेतला मी. मी म्हटलं नाही मी फोन करते बोलले त्यांना. मग मी फोन केला. मग ते म्हणे असं तसं सगळ्यात विचारलं आधी, तू करतेस काय, तुझे मिस्टर काय करतात. अरे तुला नाही आवाजावच बोलवलं नशीब माझं, म्हणजे काही बोलू दे, पण ते वयानं पण होते ज्येष्ठ, म्हणजे मला त्यामुळे मी फोन हे केला. पण त्याच्या आधी मी जे त्यांच्याशी जे बोलले ते मी सगळं माझ्या पप्पांना स्क्रीनशॉट पाठवला होता आणि त्यानंतर मग मी त्यांच्यासोबत बोलले. म्हणजे कुठं कुठं सेफ्टी ठेवायची हे ज्ञान मला आहे. एक तर नवऱ्याला नाही तर एक तर वडिलांना किंवा कोणाला तरी घरात माहीत पाहिजे की बाबा मी अनोळखी व्यक्तीसोबत बोलत आहे. स्क्रीनशॉट पाठवला, मी त्यांच्याशी चॅट काय केलेलं आणि मग नंतर मी त्यांना सांगितलं, मग त्यांना आधी सांगितलं मी फोनवर पण बोलणार आहे. आणि मग मी त्यांच्याशी बोलताना मग त्यांनी विचारलं मला, तू काय करतेस, तुझे मिस्टर काय करतात, अरे अरे अरे. मग मी जे काय आहे ते सांगितलं बाबा की मी काय करते. मी म्हटलं जॉब करते, मिस्टर आमचे डायमंडचं पण करतात आणि लाईटचे पण कॉन्ट्रॅक्ट वगैरे घेतात. मग मला हे पटत नाही, जर जर बायका जर कामाला जाणार असतील तर असल्या पुरुषांचा अर्थ नाही की तो स्वतःच्या बायकोला जर सांभाळू शकत नसेल तर काय अर्थ आहे म्हणे. तर मी म्हणाले की हे तुमची वैचारिकता म्हटलं मला माझ्या वडिलांसारखं थोडंसं वाटतंय की स्त्रीनी म्हणजे नवऱ्याने कामावर जाण्याची हे असते की लेडीजनं काम का करावं असं. तर म्हटलं थोडंसं पण म्हटलं आमचे वडील ह्याच्यापेक्षा पुढं जाणारे आहेत की ठीक आहे, ती पायावर उभी राहते ना, तिच्यात ती धमक आहे, ती समाजात वावरू शकते असं आहे म्हटलं. म्हणजे त्यांनी काय खडा टाकला असं मला वाटतं कदाचित. सॉरी तुम्ही जर व्हिडिओ पाहालच तुम्ही दादा, पण मला तसं इंट्युशन आलं की कुठल्या लेडीजला असं नाही बोलू, तिला तिच्या नवऱ्याचा अभिमान असतो किंवा नसतो, तिचं ती बघेल. पण मला माझ्या नवऱ्याचा नक्कीच अभिमान आहे. माझा नवरा ॲटलिस्ट प्रत्येकात चांगले गुण असतात, वाईट गुण असतात. माझा नवरा ॲटलिस्ट दुसऱ्यांच्या बायकांच्यावर खडे तर मारत बसत नाही. आणि दुसरी गोष्ट की बोलताना कसं बोलतो यापेक्षा वागताना कसं वागतो ना, आणि वागण्यातून माणसाचं प्रेम दिसतं. तर एकनिष्ठ असणं हे कुठलंही नातं टिकवायला आणि टिकायला पुरेसं असतं, मला ते वाटतं. मग त्यात तुमचे पैसे येत नाहीत, तुमचे वैचारिक मतभेद असले तरी चालतात, तुम्ही एकमेकाला काही करा, पण तुम्ही एकमेकाशी एकनिष्ठ आहात याचा अर्थ तुमच्या अंतर्मनात तुम्ही एकमेकाला पोहोचलेले आहात. आणि आमचं प्रेम असंच आहे. ते म्हणजे मला जगापुढं मांडायची गरज नाही आहे, आज प्रेमाचा विषय आहे म्हणून बोलते. जर तुम्ही एकनिष्ठ असाल ना तर तुमचा जोडीदार तुम्हाला डोळे झाकून एकनिष्ठच मिळतो. आणि समजा न जाणो, समजा त्याने एखादी चूक केलीच तर मागं न बघता पुढं बघायची तयारी ठेवायची. माणूस हा चुकतोच. आणि जिथं प्रेम असतं ना तिथं चांगले गुण, तुम्हालाही माहिती आहे प्रेमाची व्याख्या, की आपण वाईट गुणांनाही आपण ते ॲक्सेप्ट केलं पाहिजे तर ते प्रेम असतं. चांगल्या गुणांबरोबर वाईट गुणही ॲक्सेप्ट होतात तर ते खरं प्रेम म्हणतो आपण. आणि हे जे गुण आहेत तर याच्या पलीकडं जाऊन की प्रेमाच्या बऱ्याच गोष्टी आहेत. प्रेम म्हणजे उदारता, देणं, देय, एका म्हणजे स्वतःला विसरून देणं, इथपर्यंत प्रेम. मग अर्चन भक्तीमध्ये ते स्वतःला विसरून देव आणि भक्त ऐक्य साधण्याचा प्रयत्न. फक्त देव माझा मी देवाचा, देव माझा मी देवाचा, इथपर्यंत प्रेम म्हणून ते अर्चन आणि तो लाल रंग, असं मला वाटतं. मी काढलेला अर्थ आहे तो. <coughs> प्रेमाचे बरेच छटा येतात. मुलाचं आणि आईचं श्रेष्ठ प्रेम मानलं जातं. मुली म्हणजे मुलाचं आणि आईचं, मुलीचं वडिलांचं प्रेम, मित्र मैत्र आणि त्याच्याही पलीकडचं प्रेम जिथं म्हणजे राधाकृष्णाचं प्रेम जिथं वासनेला थारा नाही, हे प्रेम. आणि ते प्रेम उच्च कोटीचं म्हणून राधाकृष्ण. आणि राम आणि हनुमान हे तेही एक टप्पा, तोही रंग वेगळा, तोही छटा प्रेमाचीच. त्याला भक्तिप्रेम म्हणू. प्रेमाला अशा व्याख्या दिल्या जातात. आणि नवरा बायकोचं प्रेम, तर नवरा बायकोचं प्रेम हे एवढे यज्ञ वगैरे करून ते जे विधी केले जातात ना, योगायोगानं म्हणजे मला माहीत नव्हतं मी भविष्यात व्हिडिओ वगैरे बनवेन, पण जेव्हा माझे विधी झाले, ते जे 7 फेरे मारतात ना, तर लग्न लावणारा आमचा मांडलेला मामाच होता. तर ते त्याला मी सांगितलं एकच होतं मामाला, मामा तू जे विधी करशील ना मला एका वाक्यात त्याचं म्हणजे अर्थ सांगत राहा. मग ते कलश पूजनचा त्याने मला अर्थ सांगितला, 7 फेऱ्यांचा त्याने मला अर्थ सांगितला, प्रत्येक फेऱ्याचा त्याने मला अर्थ सांगितला. सो माहीत आहे की तेवढे सगळे संस्कार करून तुम्हाला एकत्र बांधलं जातं, तुमच्या पिंडावर तुमच्या आत्म्यावर ते संस्कार केले जातात की लग्न म्हणजे फक्त एकत्र येऊन मुलं जन्माला घालणे हा विषय नसून एकत्र येऊन तुम्हाला नवीन निर्मिती करायची असते. त्यात तुमचे वाईट गुण, सद्गुण सगळे तुम्ही ॲक्सेप्ट करायचे असतात. पुरुषाला सांगितलं जातं, त्यातले जुनी वचनं आहेत. पुरुषाला सांगितलं जातं की तू कमवून आणशील, त्याच्यामध्ये समाधानानं मी चरितार्थ चालवेन. हा त्याच्यात लग्न करताना हे अशा बऱ्याच गोष्टीमध्ये बांधलं जाते. हे धर्म पूर्वापार आलेल्या परंपरा आहेत ह्या, आणि तुम्ही त्याला नाकारून जर तुम्ही लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत असाल तर लिव्ह इन रिलेशनशिप हे फक्त तुमच्या शारीरिक गरजा भागवण्यासाठी केलेलं प्रेम आहे. हे माझं 100% ॲप्रुव्हल असलेलं ब्रीदवाक्य आहे. कोणाला काय माझ्याबद्दल करायचं असेल तर बिनधास्त करा. लिव्ह इन रिलेशनशिप ही व्याख्या जी आहे ती प्रेमामध्ये कुठंही न मोडणारी आहे. ते तुमचं फक्त अट्रॅक्शन आहे, सेक्शुअल अट्रॅक्शन म्हणा, शारीरिक अट्रॅक्शन म्हणा, की प्रेमामध्ये हे बसत नाही. लग्न करताना फक्त तुमचं शारीरिक अट्रॅक्शन किंवा शारीरिक तुमचं बंधन नसतं, तर तुम्हाला ऑल ओव्हर दोन घरांना, दोन पिढीला, दोन वैचारिक गोष्टींना, दोन वेगवेगळ्या विचारांना एकत्र येऊन नवनिर्मिती करायला, एक नवीन जीव जन्माला घालायला तुम्हाला ती धार्मिकदृष्ट्या दिलेली अनुमती असते. भले तुम्ही नावं ठेवाल त्या मुस्लिम धर्माला, हिंदू धर्म तर श्रेष्ठच आहे, पण मी मुस्लिम नाही म्हणून मला त्याची फार माहिती नाही, पण मी ऐकत असते ना की बाबा त्यांच्यात कसे बरोबर बऱ्याच बायका केल्या जातात. पण लग्न ही संस्था त्या धर्मातही आहे, ख्रिश्चन धर्मातही आहे. मग कुठल्या धर्मात किती लग्न करायचे ह्याच्या त्याचा त्यांनी तो ठरवलेला प्रश्न आहे, त्याचा तो विषय माझा आत्ताच नाही आहे, मी तो मांडत नाही आहे. बट लग्न करताना काही कमिटमेंट केल्या जातात, तर तुम्हाला प्रत्येक धर्मात तेच दिसतं की तुम्ही त्या रिलिजन म्हणजे तुम्ही नवीन निर्मिती करणार आहात, तुम्हाला कमिटेड केलं जातं. मग हे फक्त तुम्ही तुमचे भावनिक गरजा भागवल्या जात नाहीत म्हणून तुम्ही सेपरेट होता, तुमची शारीरिक गरज भागवली जात नाही म्हणून तुम्ही सेपरेट होता, आर्थिक गरज भागवली जात नाही म्हणून तुम्ही सेपरेट होता. तुम्ही लग्न केलं की तुम्ही कमिटेड राहा, तुम्ही तुमच्यात धमक ठेवा की तो जो माझा जोडीदार आहे ना त्याला मी तुम्ही 1000 रुपयाचं कापड घेतलं, 1000 रुपयाचं कापड घेतलं, त्याला 500 रुपये शिलाई दिली आणि तुम्ही एक छानसा ड्रेस शिवून घेतला, शर्ट असो नाही तर ब्लाऊज असो, बघा जेंट्स घ्या लेडीजही घ्या, तर 1000 रुपयाचं कापड आहे, त्याचा तुम्ही ब्लाऊज शिवला छानसा किंवा 500 रुपये त्याला हे देऊन अगदी त्याच्यात शर्ट पण चांगला शिवला, आणि तो जर थोडासा टाईट व्हायला लागला तर तुम्ही काय करता, उसवता. जर तो थोडासा सैल झाला तर तुम्ही काय करता, टिप मारता की 1000 रुपयाचं कापड आहे म्हणून तुम्ही टाकून तर नक्कीच देऊ शकत नाही, नाहीच देणार, अगदीच अशक्य आहे तर तुम्ही तो कुणाला जवळच्याला म्हणता हे घे, हे खूप महाग आहे. अरे मग लग्न करताना तो करोडोचा जीव तुमच्या जीवावर आहे, बाकी जणांचे स्वतःचं जाऊ दे. तुम्ही मला एवढंच म्हणायचं आहे, की तुम्ही डिसिजन दणकन घेऊन मोकळे होता. आईवडील त्यांना साथ देतात. आईवडिलांना एकच असतं की ह्याला एवढा त्रास होतो ना, तर त्याचं त्याला सुखी राहू दे, एकटं जगलं तर जगू दे, एवढीच आईवडिलांची अपेक्षा असते. मुलींनो, किती जगते ना, काही तिच्या जीवाला व्हायला नको, कारण ऐकतात. अरे पण तुम्हाला मनाला माहिती आहे ना, हा पार्टनर कसाही असू देत, माझ्याशी एकनिष्ठ आहे का, आहे का चांगला, तो माझे पैसे घेतो, घेऊ देत, तो तुझ्याशी एकनिष्ठ आहे का गं, तुला ते बघ. तुला तो नसेल ना तर मग तुम्ही विचार करू शकता. पण तो मेन मुद्दा मला असं वाटते, प्रेम म्हणजे तुम्ही एकनिष्ठ असणं ही आत्ता आधुनिक जगाची व्याख्या असायला हवी. आणि इथंच मी माझा व्हिडिओ थांबवते. खूप मी बोलत बसेन, तुम्हाला एवढे सगळे व्हिडिओ बघायला आवडत नाहीत माझे लांबलचक व्हिडिओ असतील तर. Thank you. आणि आजचा व्हिडिओ बरेच जणांना लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. खरंच ज्यांना प्रेम करायचे आणि लिव्ह इन रिलेशनशिपची व्याख्या असेल तर तुम्ही ते पाठवतच राहा. काहीतरी एक जण जरी विचार करेल ना, म्हणजे दोघं जण विचार करतील, म्हणजे एक कुटुंब तयार होईल किंवा दोन जण दोन कुटुंब नीट वाचली जातील, असं काहीतरी करा. तर या व्हिडिओचं सार्थक नाही, माझ्या जन्माचं सार्थक होईल, आजच्या भक्तिरसाचं सार्थक होईल. मी ऑनलाईन येऊन मी व्हिडिओ बनवते प्रसारमाध्यमातील, मला हा मिळालेला प्लॅटफॉर्म आहे. मी कोण महान व्यक्ती नाही. मला जे थोड्या मोठ्यांचे विचार मी वाचलेत, थोडा मोठ्यांचे विचार मी ऐकलेत, ते विचार फक्त माझ्या माध्यमातून तुमच्यासमोर प्रकट करत असते. आणि कुठलाही व्हिडिओ बनवताना मी आधी देवाला नमस्कार करून मग मी सुरुवात करत असते. कुणालाही वैयक्तिक मी काही बोलत नसते, त्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. ठीक आहे, धन्यवाद. जय सद्गुरू. शुभ दिवस.